दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
तब्बल 10 वर्षानंतर माजी सभागृह नेते दिनकर पाटील यांना न्याय मिळालाय. Nashik महानगरपालिकेत भूमिगत गटार योजनेत 403 कोटी रुपयांचा भ्रष्टाचार झाला म्हणून सन 2010मध्ये माजी सभागृह नेते दिनकर पाटील यांनी मुंबई उच्च न्यायालयात याचिका दाखल केली होती. याचा निकाल अखेर लागला असून तब्बल 10 वर्षानंतर माजी सभागृह नेते दिनकर पाटील यांना न्याय मिळालाय. याबाबत अधिक माहिती माजी सभागृह नेते दिनकर पाटील यांनी दिली आहे.
Nashik महानगरपालिकेमध्ये 2010 साली भुयारी गटार योजना 403 कोटी रुपयाचा भ्रष्टाचार झाला म्हणून मी माननीय उच्च न्यायालयात रीट याचिका दाखल केली होती. ती रीट याचिका दाखल केल्यावर 100 रुपये प्रोसेसिंग फी जी असते कोर्टाची ती भरली नाही म्हणून ती माझी रीट याचिका फेटाळण्यात आली होती आणि वकिलाला मी पुन्हा ती रीट याचिका 2011मध्ये पुन्हा दाखल केली. पुन्हा ती 2013ला रीट याचिका दाखल केली, परंतु मी समाधान न झाल्यामुळे त्यामध्ये मी बार काउन्सिलकडे अर्ज केला ॲडव्होकेट दिनेश तिवारी नावाच्या वकिलाच्या विरोधात आणि तब्बल 10 वर्षे ती केस बार काउन्सिलकडे चालली आणि बार काउन्सिलकडे चालल्यानंतर आज 20 मार्च 2024 रोजी बार काउन्सिल ऑफ इंडियाने ॲडव्होकेट दिनेश तिवारी या वकिलाविरोधात ऑर्डर काढून की त्यांनी चुकीचं काम केलं, खरोखर ती फी 100 रुपये भरायला पाहिजे होती, अन्यथा त्या 403 कोटी रुपये जो भ्रष्टाचार झाला भुयारी गटर योजनेत त्यामध्ये संबंधित अधिकाऱ्यांना सजा झाली असती, संबंधित अधिकाऱ्यांना तो संपूर्ण भरपाई करून द्यावी लागली असती, परंतु तसं न झाल्यामुळे आज त्या ॲडव्होकेट दिनेश तिवारी या वकिलाला 50,000 रुपये दंड झाला की तो दंड 50,000 रुपये चुकीचं काम केलं केस चालवताना म्हणून ते दिनकर पाटील यांना देण्यात यावे. परंतु त्या 15 दिवस त्याची मुदत होती आणि ती मुदत संपूनही ते 50,000 रुपये दिल्यामुळे जर 15 दिवसात दिली नाही 50,000 रुपये तर एक महिन्यासाठी त्यांचा जी सनद आहे वकिलाची ती एक महिन्यासाठी रद्द होईल असा निकाल दिला. मला खरोखर त्याचा एक आनंद होतो की महापालिकेत काम करत असताना चुकीचं कामकाज होऊ नये, जनतेचा पैसा आहे त्याला न्याय मिळावा आणि आज मला न्याय मिळून खूप आनंद होतो आहे आणि नाशिककरांना मी सांगू इच्छितो की जी केस मी दाखल केली होती त्या वकिलाने चुकीचं काम केलं, त्यामुळे त्याची सनद रद्द झाली, हा मला आनंद होतो. आणि मला नागरिकांना सांगावंसं वाटतं की तुम्ही निवडून देतात आम्हाला, तर आम्ही तुम्ही कर भरतात त्या कराचा चांगला विनियोग व्हावा यासाठी खरं मी लढलो आणि त्याचं यश आज मिळालं की ज्या लोकांनी चुकीचं काम केलं ती त्यांना चपराक आहे. ज्यांनी मला केस करायला लावली होती त्यांनी सुद्धा माझ्यावर खूप दबाव आणला होता ही केस मी मागे घ्यावी, परंतु ही केस मागं मी घेतली नाही आणि मी लढत राहिलो आणि आज त्याला 10 वर्षांनी न्याय मिळाला. हे नाशिककरांना मी आज या ठिकाणी सांगू इच्छितो. तुम्ही भरलेल्या कराचा चांगला विनियोग व्हावा म्हणून मी भांडलो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
दरम्यान बार काउन्सिल ऑफ इंडियाने दिलेल्या या निर्णयामुळे मी सामाजिक जीवनात जनहितासाठी जी आंदोलने करतो त्याला खऱ्या अर्थाने न्याय मिळाल्याने मला समाधान आहे. माझ्या तत्वांशी एकनिष्ठ राहून नाशिककरांना न्याय मिळवून देण्यासाठी या निकालामुळे मला आणखी प्रेरणा मिळाली असल्याचं दिनकर पाटील यांनी पत्रकार परिषदेत म्हटलंय. परमेश्वर आंधळे, दक्ष न्यूज, सातपूर.